नमस्कार भावी शिक्षक बंधू आणि भगिनींनो, व्याकरण अभ्यास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण T A I T शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी यामधील संपूर्ण पेपर स्पष्टीकरण या सिरीजमधील मराठी व्याकरण या विषयाचे प्रश्न आणि त्यांचं स्पष्टीकरण आपण बघणार आहोत. या अगोदर या सिरीजमध्ये एकूण आठ व्हिडिओज आपण अपलोड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मराठी आणि इंग्रजी भाषेचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांचं स्पष्टीकरण तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेलं आहे. जवळपास आपणाला नऊशे प्लस प्रश्नांचा सराव या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे आणि हा आपला व्हिडिओ क्रमांक नऊ आहे, ज्याच्यामध्ये आज आपण मराठी भाषा आणि व्याकरणाचे प्रश्न घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ लगेचच मिळून जातील. त्याचबरोबर ही आपली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे. या टेलिग्राम चॅनल लिंकवरून तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओच्या लिंक मिळून जातील. जर तुम्हाला T I T परीक्षेमधील मराठी आणि इंग्रजी कोणत्याही प्रश्नांचं स्पष्टीकरण हवं असेल किंवा कोणत्याही टॉपिकबद्दल जर माहिती हवी असेल तर या ठिकाणी तुम्ही मला या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करू शकता. आपणाला कोणत्याही समस्येचं निराकरण तुम्हाला लगेचच मिळून जाईल. चला तर मग आपण सुरू करूया आजच्या या सिरीजमधील पहिला प्रश्न. खालीलपैकी अशुद्ध वाक्य कोणते? आणि ऑप्शन दिलेत बघा. ऑप्शन ए, अनावश्यक खर्चाला आळा घातला पाहिजे. ऑप्शन बी, आम्ही अंगणात आकाशकंदील टांगत होतो. ऑप्शन सी, आम्हा मुलांशी तो लाडू खाऊ घालायचा. ऑप्शन डी, लहान मुले आनंदाने बागडत होती. आता याच्यामध्ये बघा, तुम्हाला विचारले की अशुद्ध वाक्य कोणतं. अशुद्ध याचा अर्थ चुकीचं वाक्य कोणतं, म्हणजे दिलेल्या पर्यायापैकी तुम्हाला त्यामध्ये कोणत्या वाक्यामध्ये चूक आहे, मग त्याच्यामध्ये आपणाला ऱ्हस्व दीर्घची चूक असेल किंवा व्याकरणाचा नियम असेल, कोणत्याही पद्धतीची चूक त्या वाक्यामध्ये किंवा शब्दांची रचना असेल किंवा वाक्याची ठेवण असेल, याच्यामध्ये काय दुरुस्ती आहे का हे शोधायचं आहे. तर बघा, अनावश्यक खर्चाला आळा घातला पाहिजे. आता याच्यामध्ये अनावश्यक हा जोड शब्द आहे, बरोबर आहे. खर्चाला हा देखील जोड शब्द आहे, बरोबर आहे. आळा घातला पाहिजे शेवटी क्रियापद आहे, याची वेलांटी बरोबर आहे. म्हणजे याच्यामध्ये कोणतीही चूक दिसत नाही, म्हणजे हे शुद्ध वाक्य आहे, म्हणजेच हे बरोबर वाक्य आहे. त्यानंतर बघा, आम्ही अंगणात आकाशकंदील टांगत होतो.
इथं वाक्याची सुरुवात करता आम्हीनं झाले, टांगत होतो शेवटी क्रियापद आहे, ऱ्हस्व दीर्घ सगळे नियम या ठिकाणी बरोबर आहेत, म्हणजे हेही वाक्य बरोबर आहे. यानंतर बघा ऑप्शन सी, आम्हा मुलांशी तो लाडू खाऊ घालायचा. आता इथं आम्हा मुलांशी कसा लाडू खाऊ घालणार तो, म्हणजे आम इथं पाहिजे होतं की आम्हा मुलांशी या शीच्या ऐवजी आम्हा मुलांना असा शब्दप्रयोग या ठिकाणी हवा होता. म्हणजे आम्हा मुलांना तो लाडू खाऊ घालायचा असं बरोबर वाक्य या ठिकाणी असायला पाहिजे होतं. इथं म्हणजे शीच्या ऐवजी ना शब्द असायला पाहिजे होता, म्हणून हे वाक्य चुकीचं आहे, म्हणजेच हे वाक्य अशुद्ध वाक्य आहे. म्हणजे या ठिकाणी बघा आपलं उत्तर जे असणार ते पर्याय सी असणार आहे. आता पर्याय डी मध्ये बघा, लहान मुले आनंदाने बागडत होती, म्हणजे याही वाक्यामध्ये कोणतीही चूक आपणाला दिसत नाही, म्हणजेच आपणाला सांगता येईल की याच्यामध्ये अशुद्ध वाक्य कोणतं असेल तर पर्याय सी, इथं मुलांशी ऐवजी मुलांना असं या प्रश्नाचं बरोबर उत्तर असेल. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. पुढीलपैकी जोड शब्द पूर्ण करा. आता जोड शब्दाचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे बघा जिथं आपण एखादा शब्द अर्धा लिहितो, म्हणजे फॉर एक्झाम्पल बघा इथं पर्याय असा शब्द लिहिला तर इथं र हा जो यला जोडलेला आहे हा एक प्रकार आहे, आणि दुसरा जोड शब्द याचा अर्थ येतो तो म्हणजे जोडून येणारे शब्द, म्हणजे एक शब्द दुसऱ्या शब्दाला जोडून येतो त्याला देखील जोड शब्द असं म्हटलं जातं. आणि मग असे जोड शब्द कोणकोणत्या प्रकारचे असतात, बऱ्याच वेळेला आपल्याला अभ्यस्त शब्दामध्ये असे प्रकार बघायला मिळतात. म्हणजे अभ्यस्त शब्दामध्ये बघा पूर्ण शब्द असतील किंवा अंशाभ्यस्त शब्द असतील किंवा अनुकरणवाचक शब्द असतील, असे शब्दसुद्धा आपण जोड शब्द म्हणून ओळखतो. तर इथं दिलेला शब्द बघा, भाजी शब्द दिलेला आहे आणि डॅश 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 पुढे केलेला आहे, म्हणजे या भाजीला जोडून खालील पर्यायापैकी कोणता शब्दप्रयोग या ठिकाणी बसतो हे आपणाला शोधायचं आहे. ऑप्शन ए दिला आहे पाला, ऑप्शन बी पाव, ऑप्शन सी डाळ, ऑप्शन डी बाजार. आता बघा इथं हा प्रश्न सोपा आहे, परंतु इथं खाली जे पर्याय दिलेले आहेत याच्यामध्ये बघा पाला, डाळ, पाव आणि बाजार हे शब्द भाजीशी संबंधित असलेले आपल्याला दिसतात, पण यातला अचूक याला कोणता शब्द जोडून येऊ शकतो. आता बघा भाजीपाला आपण सहज बोलताना म्हणतो की भाजीपाला घेऊन या, म्हणजे हा शब्द या ठिकाणी बरोबर आहे. आता भाजी पाव असा शब्द असतो का? नाही, पावभाजी शब्द असतो आपण ऐकतो म्हणजे, परंतु इथं उलट होईल ते, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे. इथं डाळ बघा, आता डाळीची भाजी केली जाते पण डाळ भाजी म्हटलेलं नाही आहे, इथं भाजी डाळ असा शब्द होईल का? नाही होणार, म्हणजे हाही ऑप्शन चुकीचा आहे. इथं बाजार, आता बाजारात भाजी मिळते सगळ्याला माहिती आहे, म्हणून ते तुम्ही लगेच भाजी बाजार असं म्हणायला जाऊ नका, ठीक आहे. तर या ठिकाणी भाजीसोबत जोडून येतो तो म्हणजे पाला, म्हणजे बाजार हा देखील शब्द या ठिकाणी येणार नाही. अशा पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए भाजीपाला अशा पद्धतीनं बरोबर येईल. यानंतर बघा पुढील प्रश्न.
खालीलपैकी अशुद्ध शब्द कोणता? आता अशुद्ध शब्द म्हणजे चुकीचा शब्द कोणता? आता इथं शब्द दिलेले आहेत बघा, टी सी एस किंवा I B P S pattern जो आहे याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त शुद्ध शब्द ओळखा, अशुद्ध शब्द ओळखा, समानार्थी शब्द ओळखा, विरुद्धार्थी शब्द ओळखा, शब्दसमूहाबद्दल अनेक शब्द असतील तो शब्द ओळखा. तर अशा पद्धतीने शब्दसमूहावरती जास्त भर असलेला दिसून येतो. आता याच्यामध्ये बघा, ऑप्शन ए डावलणे, ऑप्शन बी डावपेच, ऑप्शन सी डोईफोड आणि ऑप्शन डी डोकावणे. आता इथं ऑप्शन एमध्ये जो डावलणे शब्द आहे याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की डावलणे म्हणजे काय करणे, तर एखाद्याला नकार देणे, त्याला आपण डावलणे असं म्हणतो. म्हणजे व्यावहारिक दृष्टिकोनातून किंवा शुद्धलेखनाच्या नियमामधून सुद्धा हा शब्द बरोबर आहे. यानंतर बघा डावपेच. आता डावपेच म्हणजे काय असतो, म्हणजे काही गुप्त गोष्टी किंवा ज्याला आपण म्हणतो की कट करणे, त्याला आपण डावपेच आखणे असं म्हणतो. म्हणजे हाही शब्द या ठिकाणी बरोबर आहे. इथं बघा डोई फोड, या ठिकाणी आपण डोई डोई या शब्दाचा अर्थ घेतो डोके, डोईवर म्हणजे डोक्यावर. तर इथं जो ई आहे तो ऱ्हस्व वापरलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दीर्घ ई पाहिजे होता, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला चूक दिसून येते, म्हणजे हाच अशुद्ध शब्द या ठिकाणी आहे. आपल्या प्रश्न उत्तर पर्याय सी डोईफोड हे असेल. यानंतर डोकावणे हा ऑप्शन डी पहा. याच्यामध्ये डोकावणे म्हणजे काय, तर एखाद्या गोष्टीमध्ये लक्ष घालणे, त्याला आपण डोकावणे असं म्हणतो. म्हणजे व्यावहारिक दृष्टिकोनातून किंवा शुद्ध लेखनाच्या नियमामध्ये सुद्धा हा शब्दप्रयोग बरोबर आहे. म्हणून या प्रश्नाचं अचूक उत्तर येतं अशुद्ध शब्द कोणता, तर डोईफोड. यानंतर बघूया पुढील प्रश्न, कपाळ फुटणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? ऑप्शन ए उपद्रव होणे, ऑप्शन बी मरण पावणे, ऑप्शन सी दैवात असणे आणि ऑप्शन डी दुर्दैव ओढावणे. आता ज्या वेळेला तुम्हाला म्हणी वाक्यप्रचार जे दिलेले असतात याच्यामधून काहीतरी अर्थ अभिप्रेत असतो, याच्यामधून आपण नेहमी लक्षार्थ शोधावा. लक्षात घ्या, कपाळ फुटणे म्हणजे असं नाही की आपल्या कपाळावरती कोणीतरी दगड मारला आणि आपलं कपाळ फुटलं असा अर्थ आपण घ्यायचा नाही. त्याच्यामधून काहीतरी एक अर्थ, गर्भित अर्थ असतो, वाक्यप्रचारांना गर्भित अर्थ असतो, ही गोष्ट लक्षात घ्या. या बघा ऑप्शन एमध्ये सांगितलं की उपद्रव होणे. आता अप उपद्रव होणे या शब्दाचा प्रयोगाचा अर्थ काय आहे, तर एखाद्या गोष्टीमध्ये कोणीतरी व्यत्यय आणतो त्याला आपण म्हणतो की उपद्रव होणे. आता बघा, शेतामध्ये उंदरे लागतात, पिकं खातात किंवा इतर जे पशु आहेत ते पिकांची नासधूस करतात, याला आपण उपद्रव होणे असं म्हणतो. म्हणजे कपाळ फुटणे आणि उपद्रव होणे याचा कुठेही संबंध लागत नाही, म्हणजे हा ऑप्शन चुकीचा आहे. त्यानंतर बघा मरण पावणे. मरण पावणे ही संकल्पना जीवन आणि मृत्यूशी संबंधित आहे, त्यामुळे इथं कपाळ फुटणे याचा संबंध मरणाशी लागत नाही, म्हणजे ऑप्शन बी देखील चुकीचा आहे. त्यानंतर बघा दैवात असणे. दैव या शब्दाचा अर्थ आपण घेतो नशीब.
म्हणजे एखाद्याच्या नशिबात असणे त्याला आपण म्हणतो की दैवात, माझ्याच दैवात होतं, माझ्या दैवात नव्हतं असं आपण म्हणतो. म्हणजे आपल्या आयुष्यात ती गोष्ट घडलेली असेल तर आपण दैवात होती असं म्हणतो, जर घडत नसेल तर आपण दैवात नाही असं म्हणतो. मात्र इथं कपाळ फुटण्याचा दैवाशी असण्याशी काही संबंध लागत नाही, म्हणून हाही ऑप्शन या ठिकाणी चुकीचा आहे. ऑप्शन डी पहा, दुर्दैव ओढवणे म्हणजे एखादं संकट आपल्यावरती येणं त्याला म्हटलं जातं कपाळ फुटणं. म्हणूनच कपाळ फुटणे या वाक्यप्रचाराचा अचूक अर्थ दुर्दैव ओढवणे असा आहे. म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय डी दुर्दैव ओढवणे. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध वाक्य कोणते? शुद्ध वाक्य याचा अर्थ बरोबर वाक्य आपणाला शोधायचं आहे. म्हणजे दिलेल्या पर्यायामध्ये आपणाला तीन वाक्य चुकीची आणि एक वाक्य बरोबर असणार आहे. पहा ऑप्शन ए, माझ्या हातातून अक्षम्य असा अपराध घडला आहे. ऑप्शन बी, माझ्या हातून अक्षम्य असा अपराध घडला आहे. ऑप्शन सी, माझ्या हातामधून अक्षम्य असा अपराध घडला आहे. आणि ऑप्शन डी, माझ्या हातून अक्षम्य असा अपराध घडले आहे. अशा पद्धतीनं चार वाक्य जवळजवळ सारखी वाटणारी चार वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. यापैकी आपल्याला शुद्ध वाक्य शोधायचं आहे. आता इथं पहा, माझ्या हातातून अक्षम्य असा अपराध घडला आहे. आता माझ्या हातातून म्हणजे प्रत्यक्ष माझ्या हातामध्ये, म्हणजे फिजिकली आपण जसं विचार करतो की माझ्या हातात समजा पेन आहे, तर या हा जसा अर्थ आपण घेतो तसा की हा अपराध माझ्या हातातच होता, उंजळीमध्ये होता असा आपल्याला अर्थ घ्यावा लागेल, तर हे वाक्य बरोबर येईल. परंतु असा वा-, अर्थ आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकत नाही, म्हणून ऑप्शन ए चुकीचा आहे. इथं बघा, माझ्या हातून अक्षम्य असा अपराध घडला आहे. इथं हातातून किंवा इथं सुद्धा हातामधून, अ, या प्रकारे जे शब्द आहेत हे वाच्यार्थ दाखवतात. आपल्याला या ठिकाणी लक्षार्थ शोधायचं आहे. म्हणजे ऑप्शन बी माझ्या हातून अक्षम्य असा अपराध घडला आहे हे वाक्य बरोबर आहे, म्हणजे शुद्ध आहे. ऑप्शन सी मध्ये काय चूक आहे बघा, माझ्या हातामधून म्हणजे इथं सुद्धा दोन हात आहेत आणि त्यांच्यामधून काहीतरी एखादी क्रिया घडत आहे, म्हणजे दोन हातामध्ये समजा वाळू आहे आणि ती वाळू खाली पडत आहे असा अर्थ निघेल याच्यामध्ये. माझे म्हणजे एखादी क्रिया, अ, प्रत्यक्ष हाताचा वापर करून या ठिकाणी घडते असं आपल्याला म्हणावं लागेल, त्यावेळेला हे वाक्य बरोबर येईल. परंतु अपराध असा काही हातामधून, अ, एखादी गोष्ट वस्तू घेऊन पडल्यासारखा घडत नाही, लक्षात घ्या. त्यामुळे हे ऑप्शन या ठिकाणी चुकीचं आहे. इथं पहा ऑप्शन डीमध्ये माझ्या हातून अक्षम्य असा अपराध, इथं घडले आहे केलेला आहे, इथं घडला आहे असं असायला पाहिजे होतं, म्हणजे हा शब्द या चुकीचा असल्यामुळं या ठिकाणी ऑप्शन डी सुद्धा या ठिकाणी चुकीचा निघतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी माझ्या हातून अक्षम्य असा अपराध घडला आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, कोडगा या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा.
आता ऑप्शन ए लाजरा, ऑप्शन बी संकोची, ऑप्शन सी आज्ञाकारी, ऑप्शन डी निर्लज्ज. आता काही शब्द असे असतात की याचा अर्थच आपल्याला लवकर समजत नाही. कोडगा, नेमका कोडगा म्हणजे कसला हे आपल्याला लवकर समजत नाही. मग काही ऑप्शनवरून अर्थ लागतो का बघायचं. इथं लाजरा शब्द दिलेला आहे, इथं संकोची दिलेला आहे. आता जो लाजतो तो संकोच करतो, म्हणजे लाजरा आणि संकोच करणं हे दोन परत समानार्थी शब्द बनू शकतात, म्हणून ऑप्शन ए आणि ऑप्शन बी याचं उत्तर असणार नाही. आता एकतर आज्ञाकारी असेल किंवा निर्लज्ज असेल, जर तुम्हाला ॲक्च्युअल माहिती असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येईल. कोडगा शब्दाचा अचूक अर्थ आहे निर्लज्ज. ठीक आहे, ज्याला लाज नाही असा तो व्यक्ती जो असतो त्याला कोडगा व्यक्ती असं म्हटलं जातं. म्हणून या प्रश्न उत्तर पर्याय डी. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. गायन या शब्दाची संधी सोडवा. इथं बघा ऑप्शन ए ग अधिक अयन, ऑप्शन बी गा अधिक यन, ऑप्शन सी गाय अधिक अन आणि ऑप्शन डी गै अधिक अन. आता इथं गायन या शब्दाची, आता इथं बघा ग अधिक अयन, ग अयन असा शब्द होईल, म्हणजे हेही चुकीचं आहे. गायन, गा आणि यन इथं डायरेक्टच फोड दिलेली दिसते, हेही चुकीचं आहे. गाय अधिक अन, इथं गायचा काही संबंध नाही, गायनाबद्दल बोललेलं आहे, गायबद्दल बोललेलं नाही. ऑप्शन सी देखील चुकीचा आहे. अचूक संधी या शब्दाचा तो होतो तो म्हणजे गै अधिक अन, गायन. ठीक आहे, यानंतर बघा पुढील प्रश्न.
कसं काय?
पिंजर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? आता हे आपल्याला डायरेक्ट माहिती असेल तर त्याचा आपल्याला आन्सर देता येईल. बऱ्याचशा परीक्षेमध्ये T C S I B P S शिक्षक भरती अलीकडं हा पॅटर्न आहे की पुस्तक आणि लेखक याच्यावरती आपल्याला प्रश्न आलेला दिसतो. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे अमृता प्रीतम पिंजर या पुस्तकाचे लेखक आहेत. यानंतर बघूया आपण पुढील प्रश्न. त्याचा मित्र पुस्तक विक्रेता होता या वाक्यातील विशेषण ओळखा. आता विशेषण या शब्दाचा अर्थ काय? नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, नामाची व्याप्ती वाढवणारा शब्द, नामाची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द, नामाचे सौंदर्य वाढवणारा शब्द, याला आपण काय म्हणतो? विशेषण असं म्हणतो. म्हणजे नाम आणि विशेषण यांचा जवळजवळ परस्पर संबंध आहे. विशेषण हे नामाशिवाय येऊ शकत नाही, लक्षात घ्या. म्हणजे नाम असेल वाक्यामध्ये तरच विशेषण येईल, कारण विशेषणाचं कार्यच आहे की नामाबद्दल अधिक माहिती सांगणे. मग आता याच्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम वाक्यामध्ये आलेली नाम कोणकोणते आहेत आणि मग त्याच्यासाठी विशेषण कोणकोणतं आलेलं आहे. आता इथं पहा, त्याचा आणि मित्र, इथं मित्र नाम आहे, पुस्तकसुद्धा नाम आहे, विक्रेतासुद्धा नाम आहे, परंतु या ठिकाणी पुस्तक विक्रेता असा शब्द झालेला आहे. अगोदर ऑप्शन बघा, ऑप्शन ए त्याचा, ऑप्शन बी मित्र, ऑप्शन सी पुस्तक, ऑप्शन डी विक्रेता. तुम्हाला ओळखायचं आहे विशेषण कोणते. ठीक आहे, आता त्याचा हे सर्वनाम आहे त्यामुळे हे विशेषण येणार नाही. मित्र हे देखील नाम आहे त्यामुळे हे विशेषण येणार नाही. विक्रेतासुद्धा नाम आहे त्यामुळे हेही विशेषण. आता पुस्तक या शब्दाची मूळ जात जी आहे ती नाम आहे. पुस्तक या शब्दाची मूळ जात नाम आहे, परंतु इथं या पुस्तकाबद्दल बोललेलं नाही. या वाक्यामध्ये पुस्तकाबद्दल न बोलता त्याच्या मित्राबद्दल बोललेला आहे आणि तो मित्रेता कोण आहे तर तो विक्रेता आहे असं सांगितलेलं आहे. परंतु तो कोणत्या प्रकारचा विक्रेता आहे तर तो पुस्तक विक्रेता आहे. म्हणजे पुस्तक या शब्दानं इथं विक्रेता या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगितलेली आहे. विक्रेता या शब्दाची व्याप्ती मर्यादित केलेली आहे, परंतु म्हणून या ठिकाणी विक्रेता या शब्दाचं विशेषण कोण आहे? पुस्तक आहे. म्हणजे हा ओरिजिनली पुस्तक जो शब्द आहे तो नाम आहे, परंतु या वाक्यामध्ये तो विशेषणाचं काम करतो, म्हणून पुस्तक या शब्दाला इथं नामसाधित विशेषण असं म्हटलं जातं. म्हणजे या वाक्यातील विशेषण कोणतं असेल? ऑप्शन सी पुस्तक. यानंतर बघा पुढील प्रश्न, हेवा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए कौतुक, ऑप्शन बी प्रशंसा, ऑप्शन सी असूया आणि ऑप्शन डी हेका. आता बऱ्याच वेळेला आपल्याला कन्फ्युजन होतं, हेवा हा सकारात्मक शब्द आहे की काय असं वाटतं, परंतु हेवा या शब्दाला नकारात्मक अर्थ आहे. त्यामुळं इथं कौतुक, प्रशंसा हे दोन परत बघा समानार्थाचे पर्याय आलेले आहेत. प्रशंसा आणि कौतुक दोन्हीचा अर्थ एकच असेल, दोन ऑप्शन या ठिकाणी उत्तराला येणार नाहीत. आता असूया आणि हेका, हेका म्हणजे एखादी गोष्ट वारंवार तीच कृती करत राहणे, तिचं रिपिटेशन होणे, याला आपण हेका धरणे असं आपण म्हणतो. त्यामुळं हे उत्तर त्याचं येणार नाही. हेवा याचा अर्थ नकारात्मक अर्थ आहे. असूया वाटणं, एखाद्या गोष्टीबद्दल आपणाला दुःख होणं, असूया वाटणं, एखाद्या गोष्टीचा राग येणं, एखाद्या गोष्टीचा तिरस्कार करणं म्हणजे हेवा वाटणं. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी, हेवा या शब्दाचा समानार्थी शब्द असूया. यानंतर बघा पुढील प्रश्न, दिलेल्या पर्यायातून वेगळे ते बाहेर काढा. Option A roll, option B ball, option C call, option D mall. हा बुद्धिमत्तेचा सुद्धा प्रश्न आहे, परंतु आपण तो मराठी व्याकरणामध्ये सुद्धा घेतलेला आहे, कारण दोन्ही अँगलने आपल्याला प्रश्नाकडे बघता आलं पाहिजे. इथं बघा बॉल म्हणजे या ठिकाणी अ हा स्वर आहे, मॉल यामध्येही अ स्वर आहे आणि कॉल यामध्येही अ स्वर आहे. इथं रोलमध्ये मात्र इथं अ स्वर असलेला आपल्याला दिसत नाही. म्हणजे हा उच्चारशास्त्राच्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर या सर्वांची सुरुवात या ठिकाणी अ या स्वराने होते, मात्र इथं रोल हा एक वेगळा शब्द तयार होतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए रोल हा वेगळा शब्द असेल. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता?
ऑप्शन ए कामचुकार, ऑप्शन बी कामाचुकार, ऑप्शन सी काम चुकार आणि ऑप्शन डी कामचुकार. आता या ठिकाणी कामचुकार असा शब्द बरोबर असायला पाहिजे. ऑप्शन बीमध्ये कामाचुकार झालेला आहे, इथं ऑप्शन डीमध्ये कामचुकार दुसरा उकार आलेला आहे, म्हणजे हे दोन ऑप्शन चुकीचे आहेत. इथं कामचुकार कामचुकार प्रिंटिंग मिस्टेक आहे पुस्तकामध्ये, हे दोन्ही एकाच अर्थाचे आहेत, एकच या ठिकाणी शब्द आहे, त्यामुळे हा अचूक शब्द कामचुकार असा आहे. यानंतर बघा पुढील प्रश्न, दुसऱ्यावर उपकार करणारा. ऑप्शन ए देव, ऑप्शन बी पुजारी, ऑप्शन सी परोपकारी आणि ऑप्शन डी परिचारक. आता देव हा उपकार करणारा आहे असं आपण म्हणत नाही, ऑप्शन ए चुकीचा आहे. पुजारी कधीच दुसऱ्यावर उपकार करत नाही, ऑप्शन बी देखील चुकीचा आहे. इथं उपकार शब्द आहे आणि इथं परोपकार शब्द आहे, म्हणजे जवळजवळ सारख्या अर्थाचे शब्द इथं दिसतात, म्हणून ऑप्शन सी या प्रश्नाचं अचूक उत्तर दुसऱ्यावर उपकार करणारा परोपकारी असतो. परिचारक, परिचारक याचा अर्थ असतो सेवक, त्यामुळे हेही आन्सर याचं येणार नाही. यानंतर बघा पुढील प्रश्न, तातडी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तातडी बघा, आता तातडी म्हणजे अगदी घाईनं. ऑप्शन बघा, ऑप्शन ए त्वरा, ऑप्शन बी विलंब, ऑप्शन सी लगबग, ऑप्शन डी घाई. आता तातडीचा समानार्थी काय काय होऊ शकतो? त्वरा करणं, लगबग करणं, घाई करणं. मी परत एकदा सांगतोय, जर समान अर्थाचे पर्याय पर्यायामध्ये आलेले असतील तर ते त्याचा आन्सर कधी असू शकत नाही. त्वरा करणं, लगबग करणं, घाई करणं हे सगळे शब्द एकाच अर्थाचे आहेत, त्यामुळे हे ऑप्शन येणार नाहीत. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय बी विलंब म्हणजे उशीर करणं आणि तातडी म्हणजे घाई करणं, त्वरा करणं, म्हणजे तातडीचा विरुद्धार्थी शब्द आहे विलंब. पुढील प्रश्न, शुचिर्भूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? ऑप्शन ए अपवित्र, ऑप्शन बी शुद्ध, ऑप्शन सी पवित्र, ऑप्शन डी मंगल. आता समजा शुचिर्भूत हा शब्द तुम्हाला माहिती नाही असं आपण गृहीत धरूया. ऑप्शनवरून उत्तर काढता येईल. अपवित्र, इथं शुद्ध शब्द आहे, सीमध्ये पवित्र आहे आणि डीमध्ये मंगल आहे, म्हणजे शुद्ध, मंगल, पवित्र हे समान अर्थाचे पर्याय आहेत. जर एकाच प्रश्नाच्या ऑप्शनमध्ये सारख्या अर्थाचे पर्याय असतील तर ते त्याचं आन्सर असू शकत नाहीत, म्हणजे शुद्ध, मंगल आणि पवित्र याचा आन्सर असणार नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर शुचिर्भूतचा विरुद्धार्थी शब्द अपवित्र. यानंतर बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द ओळखा. मराठीमध्ये आपण लिंग ठरवत असताना शब्दाच्या अगोदर तो लावतो, तो आपल्याला पुल्लिंग दाखवतं, ती लावल्यानंतर स्त्रीलिंग दिसतं आणि ते लावल्यानंतर नपुसकलिंगी आपण ओळखतो. या पद्धतीनं पाहूया. वृत्त या शब्दाच्या अगोदर ते वृत्त असं आपण म्हणू शकतो, म्हणजे हा शब्द नपुसकलिंगी आहे. वृत्तपत्र म्हणजे ते वृत्तपत्र हाही शब्द नपुसकलिंगी आहे. यानंतर वृत्तांत, या ठिकाणी तो वृत्तांत म्हणजे हा शब्द पुल्लिंगी आहे, कारण तो आपण पुल्लिंगी शब्दाच्या अगोदर लावतो. आणि वृत्ती, ती वृत्ती म्हणजे हा शब्द स्त्रीलिंगी आहे. आपल्याला विचारलं आहे की यापैकी पुल्लिंगी शब्द कोणता, तर तो वृत्तांत या ठिकाणी हा शब्द कोणता आहे, पुल्लिंगी आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, तो वृत्तांत. तर <clears throat> अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी तुम्हाला जवळपास नऊशे प्लस प्रश्नांचं स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. सर्व ऑप्शनसहित या प्रश्नांचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न आपण करतो आहेत. मराठी आणि इंग्रजी या दोन्ही विषयांचं प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देत आहोत. तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला तुम्ही शेअर करा. काही अडचण असेल तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवरती मला संपर्क का करू शकता. आपल्याकडील जे व्हॉट्सअप ग्रुप असतील किंवा आपले जे बंधू भगिनी जे आपल्या टी ए I T परीक्षेचा अभ्यास करत आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. आपणाला.